बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा. आनंदराज आंबेडकर व डॉक्टर शंकरदादा माने यांच्या आदेशावरून वाळवा तालुक्यात रिपब्लिकन सेनेची नव्या कार्यकारिणीची निवड. रिपब्लिकन सेनेचा धाडसी निर्णय, वंचित समाजाला दिला संघटनेत मानाचा हक्क. बहुजन चळवळीची नवी दिशा, वाळवा तालुक्यात रिपब्लिकन सेना सज्ज. परिवर्तनासाठी रिपब्लिकन सेनेच्या वतीने वाळवा तालुक्यात कार्यकारिणीची भव्य निवड. रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आनंदराज आंबेडकर साहेब व सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय डॉक्टर शंकरदादा माने यांच्या आदेशावरून व मार्गदर्शनाखाली वाळवा तालुक्यात उत्कृष्ट उपक्रम राबवण्यात आला असून तालुक्यातील नवीन कार्यकारिणीची निवड मोठ्या उत्साहात पार पडली. या निवड प्रक्रियेत जिल्हा महासचिव माननीय अमोल कांबळे व तालुका अध्यक्ष माननीय संदीप धुमाळ यांनी प्रत्यक्ष कार्यकर्त्यांच्या घरी जाऊन त्यांना संघटनेची पूर्ण कल्पना देत कार्यकारिणी सदस्यांची निवड केली. या माध्यमातून रिपब्लिकन सेनेने समाजातील सर्व घटकांना संघटनेच्या मुख्य प्रवाहात आणण्याचा निर्धार केला आहे. विशेष म्हणजे समाजातून वाळीत टाकलेल्या पारधी समाजातील इसमास कार्यकारिणी सदस्य बनवून रिपब्लिकन सेनेने एक ऐतिहासिक व धाडसी निर्णय घेतला आहे. अन्यायग्रस्त समाजाला न्याय देण्याचे कार्य हेच खरी बहुजन चळवळीची दिशा असल्याचे प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिले आहे. कार्यकारिणीतील नावे: अनुदान निवृत्ती कांबळे, उपाध्यक्ष, वाळवा तालुका ऐतवडे; बाबासाहेब अशोक काळे, कार्यकारिणी सदस्य, लाडीगाव; प्रकाश भगवान कांबळे, कार्यकारिणी सदस्य, कारवे; निळूभाऊ हिंदूराव पवार, कार्यकारिणी सदस्य, शेने, पारधी समाज. या निवडीमुळे वाळवा तालुक्यात रिपब्लिकन सेनेचे संघटन आणखी बळकट झाले असून सामाजिक न्याय, बंधुता व परिवर्तनाच्या दिशेने नवा अध्याय सुरू झाल्याची भावना व्यक्त होत आहे. पारधी समाजाला न्याय, बहुजन संघटनेचा नवा संकल्प. रिपब्लिकन सेना, सांगली जिल्हा.
जे भीमवाले आमचे कार्यकर्ते उभा राहिले ते त्यांच्यासाठी आमच्यासाठी तर लई कोशिश करते ते. आम्ही कुठं मागून खायचे, कुठं जायचे, बारके पोरं बाळा घेऊन शाने, एवढे संसार घेऊन शाने, चार पोरं आहे ती, कुठं जाऊन राहायचं संसार करून शाने. एवढा समाधान करावं सगळ्या लोकांना, घरदार जमीन जमीन आम्हाला मिळवून द्यावे, एवढं बारके पोरं शाळेत जावावे, एवढे आहे ती.
बारके पोरं आहे.
आणि की जर कुणीकडे गेले तर आम्हाला चार पैसे मिळत नाही, काय नाही, असं भीक मागून खाऊन खाऊन नाही आम्ही अपंग पण झालेलो आहे. आम्हाला कोणीच सांभाळत नाही. आहे ते पोरं, चार पोरं आपले सुद्धा सांभाळावे.
म्हणजे गोरगरिबासाठी काहीतरी अन्नदान द्यावे, आम्हाला सुरक्षित होणे, आम्हाला अपंग आहे आणि भटक जमाती म्हणून आमच्या लोकाला बाहेर लोक हकलते, त्यांना म्हणजे काय सुद्धा नाही सागे जागा घरकुल मिळावी, जागा आणि शरड कोंबडं मिळावे, हीच आमच्या हात जोडून
अपंग. विनंती आहे.
सप्रेम जय भीम. रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली व रिपब्लिकन सेनेचे धडाडीचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर शंकरदादा माने यांच्या कुशल नेतृत्वाखाली आज वाळवा तालुक्यात रिपब्लिकन सेनेची कार्यकारिणी आपण तयार करत असताना आज ऐतवडे बुद्रुक या गावातील रिपब्लिकन चळवळीतील ज्येष्ठ नेते आदरणीय आनंदा कांबळे अण्णा यांची आज रिपब्लिकन सेनेच्या वाळवा तालुका उपाध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीनं बाबासाहेब काळे लाडेगाव यांची वाळवा तालुका कार्यकारिणी सदस्य, तसेच प्रकाश काळे कार्वे यांची वाळवा तालुका कार्यकारिणी सदस्य व निळूभाऊ पवार शेने यांची वाळवा तालुका कार्यकारिणी सदस्यपदी निवड करण्यात आलेली आहे. त्यांना नियुक्तीचे पत्र आज आपण आदरणीय शंकरदादा माने यांच्या मार्गदर्शनानुसार, त्यांच्या आदेशानुसार त्यांना आज बहाल करण्यात आलेलं आहे. आणि ह्या सर्वच नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचं रिपब्लिकन सेनेमध्ये स्वागत करतो. त्या पद्धतीनं त्यांनी इथून पुढं चांगल्या पद्धतीनं काम करावं अशा पद्धतीच्या सदिच्छा देतो.
बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.